राहुल गांधी यांनी जे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीत वक्तव्य केलं होतं त्या त्या बाबतीत हायकोर्टाला फटकारलेला राहुल गांधी खरं तर माझ्या तोंडात एवढे वाईट शब्द निघतात आहे पण मी थांबवले आहे राहुल गांधींनी ज्याला समज घेतली पाहिजे काळ्या कोठडीमध्ये ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी संपूर्ण आयुष्य दिलंय आणि आमच्यासारख्या लोकांना देशाला विश्वाला प्रेरणा दिली अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल त्यांची निंदा करणे त्यांना महाराष्ट्रात येऊन वाईट शब्द पद्धतीने बोलणे आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना साथ दिले उद्धव ठाकरेंनी जेव्हा जेव्हा राहुल गांधींनी अपमान केला स्वातंत्र्यवीर सावरकरचा तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरे राहुल गांधीच्या पाठीशी उभे राहिले आणि उद्धव ठाकरेच नाही आदित्य ठाकरेंनी शेगावमध्ये मिठी मारली राहुल गांधीला स्वातंत्र्यवीर सावरकरचा अपमान केला म्हणून आज सुप्रीम कोर्टाने फटकारला आहे आता तेरी गंदी है। गेतली है। गंदी ची, ची तरी राहुल गांधीच्या डोक्या ठिकाणावर येईल की स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे काय आहे सुप्रीम कोर्टाने दखल घेतली आहे राहुल गांधींनी या ठिकाणी खरंतर महाराष्ट्राची देशाची माफी मागितली पाहिजे देशाची माफी मागितली पाहिजे महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे स्वातंत्र्यवीर सावरकरावर बोलणं काय माहिती आहे तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यामुळे मला असं वाटतं देशाची माफी मागितली पाहिजे राहुल गांधींनी